C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्यामार्फत शेतकऱ्यांना झटका मशीनचे वाटप, शेतकऱ्यांच्या पिकांचे होणारे संरक्षण. खापा वन परिक्षेत्रांतर्गत ग्राम खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळा पाणी येथील पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वनालगत शेती असलेल्या शेतकऱ्यांना सौर ऊर्जा वन्यजीव प्रतिबंधक कुंपणाचे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्यामार्फत सतरा जूनला उमरी जांभळा पाणी येथे वाटप करण्यात आले. खापा वन परिक्षेत्र विभाग नागपूर अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या वनालगत असलेली गावे खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळा पाणी या गावांची डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेकरिता निवड करण्यात आलेली असून त्या माध्यमातून गाव विकास समिती तयार करण्यात आली. सदर योजनेतील प्राप्त अनुदानातून वन परिक्षेत्र खापा व गाव विकास समिती खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळा पाणी यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या शेतकऱ्यांची शेती पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या लगत आहे व जेथे वन्य प्राण्यांचा वावर जास्त आहे अशा वन्य प्राण्यांद्वारे शेतपीक नुकसानीच्या घटना होतात अशा शेतकऱ्यांची निवड करण्यात आली. त्यापैकी प्राप्त अनुदानानुसार खुबाळा गावातील एकशे पंचेचाळीस लाभार्थी, रिसाळा गावातील नव्वद व उमरी जांभळा पाणी गावातील पंच्याहत्तर शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असून एकूण तीनशे दहा लाभार्थ्यांची सौर ऊर्जा वन्यजीव प्रतिबंधक कुंपणाकरिता निवड करण्यात आली असून दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या हस्ते उमरी जांभळा पाणी येथे वन परिक्षेत्र खापा व ग्रामविकास समिती खुबाळा, रिसाळा व उमरी जांभळा पाणी यांच्या संयुक्त विद्यमानाने तिन्ही गावातील लाभार्थ्यांना सौर ऊर्जा विद्युत कुंपणाचा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या हस्ते व गावातील लाभार्थ्यांना सौर ऊर्जा विद्युत कुंपण वितरित करण्यात आले. कार्यक्रमात आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, वन्य प्राण्यांमुळे शेती पिकांचं नुकसान होत असलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला या सौर ऊर्जा कुंपणाचा विद्युत झटका लाभ मिळेल. मी स्वतः शेतकरी आहे, त्यामुळे मला शेतकऱ्यांना किती संकटांना सामोरे जावे लागते याची कल्पना आहे. काटोलचा आमदार असताना शेती पिकास नुकसानदायक असलेल्या जंगली श्वापदांना पारद करण्याची परवानगी मी मिळवून दिली होती. यंदा विधानसभेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या त्रासाबद्दल लक्षवेधी लावून हा प्रश्न सोडवण्याकरता प्रयत्न केले.
यानंतर ग्रामपंचायत उमरीतर्फे आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या पाच टक्के निधीमधून अपंग लोकांना किराणा किट, ब्लँकेट, चादर, बेडशीट इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी भाजपा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मनोहर कुंभारे, विजय देशमुख, बाबा बुऱ्हाण, सरपंच उमरी विशाखाताई लांजेवार, यादवराव ठाकरे, धनराज उईके, मंदार मंगळे, वनिताताई खुबाळकर, जितू खुबाळकर, पंकज भोंगाडे, महेश चकोले उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन एच जी आठवले, वन परिक्षेत्र अधिकारी खापा, श्री एस डी गडलिंगे, क्षेत्र सहाय्यक खुबाळ्या, ग्राम परिस्थितिकीय विकास समिती अध्यक्ष नरेंद्र लांजेवार, वनरक्षक पोपट कुकलारे इत्यादी मार्फत करण्यात आले होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.